नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. दिनांक 13/10/2025 रोजी नवापूर पंचायत समिती गणाकरिता आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. नगरभवन टाउन हॉल, नवापूर येथे ही प्रक्रिया श्री सुरूपसिंगजी हिरानाईक यांच्या उपस्थितीत महेश चौधरी, उपजिल्हाधिकारी तथा प्राधिकृत अधिकारी यांच्या हस्ते पार पडले. यावेळी तहसीलदार, नवापूर पोलीस निरीक्षक, निवासी नायब तहसीलदार व महसूल अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर पंचायत समितीच्या एकूण 20 गणांसाठी काढण्यात आलेल्या आरक्षण सोडतीनुसार खालीलप्रमाणे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. पंचायत समिती निर्वाचक गणाचे क्रमांक व नाव, ज्या प्रवर्गाकरिता राखीव होईल त्या आरक्षणाचा प्रवर्ग. गण 13 आमलाण अनुसूचित जमाती स्त्री, गण 14 नवागाव अनुसूचित जमाती, गण 15 भरडू अनुसूचित जमाती स्त्री, गण 16 अंजने अनुसूचित जमाती, गण 17 शेही अनुसूचित जमाती स्त्री, गण 18 श्रावणी अनुसूचित जमाती स्त्री, गण 19 करंजळी अनुसूचित जमाती स्त्री, गण 100 खांडबारा अनुसूचित जमाती, गण 101 मोराणी अनुसूचित जमाती, गण 102 डोंग अनुसूचित जमाती स्त्री, गण 103 खानापूर अनुसूचित जमाती स्त्री, गण 104 हळदपाणी अनुसूचित जमाती, गण 105 चिंचपाडा अनुसूचित जमाती, गण 106 विसरवाडी सर्वसाधारण, गण 107 रायंगण अनुसूचित जमाती, गण 108 कोळदा अनुसूचित जमाती, गण 109 गडद अनुसूचित जमाती स्त्री, गण 110 खेकडा अनुसूचित जमाती, गण 111 करंजी बुद्रुक अनुसूचित जमाती स्त्री, गण 112 नागरी अनुसूचित जमाती. या आरक्षण सोडतीमुळे नवापूर पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले आहे. अनुसूचित जमाती आणि महिलांसाठी राखीव जागा मोठ्या प्रमाणात असल्याने निवडणुकीत या प्रवर्गातील उमेदवारांना संधी मिळणार आहे. Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.